हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सर्वजण? खूप दिवस झाले आपले ब्लॉग काही आलेले नाहीत. तसे शॉर्ट आहेत ना ते आपले कंटिन्यू येत होते, पण लाँग व्हिडिओज एक दहा दिवस झाला आले नाहीत. थोडं मध्ये थोडी तब्येत पण ठीक नव्हती आणि शॉपिंग हे ते चाललं होतं. मग म्हटलं शॉर्ट आपले कंटिन्यू होते, शॉर्ट थ्रू तुम्ही पाहतच असाल. तर इकडं आहे तर ते म्हटलं आज आपला व्हिडिओ टाक टाकायला सुरुवात करूया. आजपासून daily vlog येतील. गॅप खूप झाला आहे आणि आता यूट्यूबचे तुम्ही नियम बघितलेले असतील, जर व्हिडिओ टाकले नाही तर डिलीट करतात चॅनल. कंटिन्यू vlog आता चॅनल पण आपला चांगला ग्रो होत चालला आहे, तर उगाच गॅप नको म्हणून म्हटलं तर आजपासून सुरुवात करूया, थोडं बरं वाटतंय. तर आत्ता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, तर ती पण लेट, एक वाजला आहे जवळजवळ. सगळं माझं आवरलं, सकाळी स्वयंपाक वगैरे सगळा बनवला आणि नंतर मग नाश्ता वगैरे थोडासा केला होता. मग नंतर बदाम खायचे राहिले होते, मग ते बदाम पहिले सोलून घेतले. नंतर मग एक वाजता आम्ही बदाम खाल्ले तनयने आणि मी. आणि मग नंतर मला काय भूक नव्हती जास्त, त्यामुळे थोडंसं सकाळी मी नाश्ता खाल्ला होता, नाश्ता केलेला आणि चहा फक्त पिली होती. आणि किचन ओटा पण जास्त खराब नव्हता झाला म्हणून नुसता पुसून घेतला. आणि झोपून उठल्यामुळं अक्षरशः डोकं जास्त प्रचंड दुखत होतं. थोडीशी झोपले कारण बरं वाटत नव्हतं आणि डोकं हे जाम झालं होतं. मग म्हटलं सगळं निवांत आहे तर ते करूया, आपल्या तब्येतीपेक्षा काय दुसरं काय इम्पॉर्ट इम्पॉर्टंट नाही आहे. मग पहिलं थोडंसं आराम केला, गोळी खाल्ली डोक्याची आणि मग आराम करून मग नंतर हे कामाला लागले. तर एक वाजून गेला होता आणि सगळं मग किचन वगैरे आवरलं, भांडे वगैरे सगळे स्वच्छ केली आणि मग गाजराचा हलवा बनवायला घेतला. कारण झालं असं की दोन तीन दिवस झाला गाजर आणून तशीच राहिली होती, प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवलेली, त्यामुळे ती व्यवस्थित राहिली. तरी सुकल्यावर मग बरोबर नाहीत लागत गाजर, ताजे ताजे छान लागतात. तरी तीन दिवस गेले माझे त्यामध्ये बनवू बनवू म्हणून. तर काय करणार आता, लेट झाला. मग नंतर इकडं आता मी गाजर पहिली स्वच्छ धुवून घेते आणि हलवा बनवायला घेते. तूप नव्हतं माझ्याकडं, तर तुपासाठी मग मी एक पुडी आणली होती. नंतर तुम्ही पाहाल ती मी मिळते आता शक्यतो किराणा मालाच्या कुठल्या पण दुकानात. तर गाजर आहेत तर ते एक किलो आणले होते आणि एक किलोमधले दोन तीन दोन तीन गाजर ठेवलेत मी तरी. जास्त दूध वगैरे पुरतं नव्हतं आणि आता इतक्या भर उन्हाचं मी काय दूध आणायला वगैरे जाणार नव्हती. नंतर मग चहा वगैरे पे चहाला तर कमी पडणारच आहे, मग तेव्हा घेऊन येईन, पण तेव्हा काय एवढं पाच सहा पाचच्या दरम्यान काय एवढं ऊन नसतं. मग म्हटलं जेवढं दूध आहे तेवढं दूधच गाजरं तेवढीच घेऊया आणि मग आहे तर ते चहाला वगैरे आपण घेऊन येऊया. तर इकडं आहे तर ते वेलची वगैरे पूड बारीक वेलची पूड पण नव्हती आणि वेलची पूड बारीक करायची होती. आता काही गरम वगैरे करत बसले नव्हती वेलची, त्याची सालीसकट मग साली सोलून चहा पावडरच्या डब्यामध्ये ठेवलं ते साल राहिलेली आणि आतलं जी वेलची असते तर ती त्यामध्ये साखर टाकून चांगली बारीक करून घेतली. खूप छान झाली होती वेलची, वास तर एक नंबर होता. वेलची पावडर ही अशी डब्यामध्ये भरून ठेवली. गाजर पण स्वच्छ किसून घेतलेले होते आणि कलर ह्यावेळेस गाजर आता चांगले लागले. आता सीझन चालू झाल्यापासून थंडीमध्ये मी दोन वेळाच गाजरचा हलवा बनवला, आता ही तिसरी वेळ आहे माझी. आणि गाजर किसून ठेवलेले, कलर पण छान होता गाजरांचा, भारी वाटलं मला बघायला जरा. आणि नंतर इकडं गाजरचं हे हे गिट्सचं आहे, सॉरी गिट्सचं पॉकेट होतं तुपाचं, तर ते मी आणलं होतं विकत. आता काय तूप मी काय करत नाही घरी, म्हणून गिट्सचं पॉकेट होतं, यात तीन चार चमचे तूप निघालं. छान, आता वीस रुपयाला आहे, पण तुपाशिवाय काही गाजराच्या हलव्याला काही मजा आली नसती म्हणून तूप आहे ना, तर ते मी गाजर जेव्हा आणली, भाजी जेव्हा आणायला गेली तेव्हाच मी तूप घेऊन आली होती, तुपाची पुडी. आणि ही बघितली होती मी कुठंतरी व्हिडिओमध्ये, तर म्हटलं आता विचारून बघूया. आणि गिट्सचं आहे त्यामुळे काय खराब वगैरे व्हायचे चान्सेस नाहीत, मग छान होतं. तुपाचा वास पण एक नंबर होता, गाईचं तूप होतं. पहिलं गाजर हल गाजर काय केलं आहे मी तुपामध्ये चांगलं भाजून घेते एका साईडला, तोपर्यंत ड्रायफ्रूट्स आहेत ते सगळे कट करून घेतले, छोटे छोट्या विळे विळीने कट केले, एवढे काय छोटे झाले नाहीत. मग मनुके होतेच आणि मग काजू बदाम पण कट करून घेतले. आणि ड्रायफ्रूट्स नाही टाकले तरी चालतंय तुमच्या आवडीनुसार. मागच्या वेळेस मी नव्हते टाकले, थोडेसेच एकदम न दिसण्यासारखे टाकलेले, आता ह्यावेळेस जास्त टाकले कारण तनयनं तनयनं गाजरचा हलवा परत मागितला, त्याला आवडला होता पण तेव्हा संपला होता. मग म्हटलं आता ह्यावेळेस ते ड्रायफ्रूट्स टाकून बघूया, खाईल तो आवडीनं, आणि खरंच छान झाला होता. आणि ह्यावेळेस मी अंदाजानेच केलं होतं सगळा गाजरचा हलवा, काय मोजमाप वगैरे वाटीनं करत बसले नाही कारण अंदाज आला आहे मला आता. त्यामुळं इकडे बघू शकता पहिलं तुपामध्ये गाजर भाजून घेतलं आणि त्यामध्ये नंतर सगळं साखर टाकली, अंदाजाने अंदाजेच टाकली साखर. आणि नंतर इकडे ड्रायफ्रूट्स जे आपले कट केले ते टाकले आणि दुधामध्ये मेन शिजवून घेतलं ते ड्रायफ्रूट्स कट केलेले टाकले आणि वेलची पावडर टाकली आणि चांगला ते परतून घेते. खूप छान झाला होता गाजरचा हलवा. एकदा नक्की ट्राय करून बघा तुम्ही. रेसिपी फुल रेसिपी आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेली आहे, तिथे जाऊन चेक करा. तर गाजरचा हलवा असा तयार झाला होता वाटीमध्ये बघा, घेतला पण खायला इकडं. तर हा गाजरचा हलवा मला काकूंना द्यायचा होता, तर मग त्यांना देऊन आली. मग नंतर इकडं हे आहे तर ते आम्हाला पण खायला घेतला. गाजरचा हलवा, परत एका साईडला भात लावला होता आणि भरीत बनवलं होतं सकाळी वांग्याचं आणि चपाती. असं माझं जेवण होतं आजचं. दोघांनी पण आम्ही जेवण करायला घेतलं. तर हे ताट तनयसाठी बनवलं होतं, मला वेगळं बनवणार होती. तर उशीर झाला सगळं आवरता आवरता अडीच वाजले, जेवण करता करता अडीच तीन वाजले. तर तनयचं म्हटलं इकडं खेळायचं चाललं होतं, तर बघू शकता त्यानं चिमण्यांसाठी आहे ना तर हे असं छान पाणी ठेवलं होतं, घर बनवलं होतं, जेणेकरून ते येऊन खातील म्हणून. तर हे असं काय ना काहीतरी त्याचं रिसर्च चाललेलं असतं एक वेगळ्या प्रकारचं. तर त्याला म्हटलं बनवून दे, तोपर्यंत इकडं मी मी आहे तर ते कपडे वाळत घालत होते, कारण नाही म्हटलं तरी चार वाजल्या होत्या काम आवरायला आणि ऊन पण इतकं प्रचंड डोक्यावर आलं होतं ना खरंच. आणि कपडे पण जास्त काढले नाही, दोघांचेच आमचे काढले होते, जास्त नव्हते काढले कपडे. नंतर सगळं झालं की नंतर बेसिन आहे तर ते क्लीन करून घेतलं, कारण तनयन पिचकारी मी वर ठेवलेली काढली त्यानं रंगपंचमीची, आणि तिथे पिचकारीने मग काय पण करत बसतो हँडवॉशने ह्याने. मग हँडवॉश पण आता मी वर ठेवून देते, उगाच ते खरं कसा पण वेस्ट करत होतो म्हणून पहिले बेसिन क्लीन करून घेतलं, कारण दिसताना पण ते कसं तरी दिसत होतं. आता ही कामं रोजची ठरलेली, काय तुम्ही आजारी असा नाही तर काय पण असा, ही करावीच लागतात. सगळं झालं आणि साडेचार वाजता मग मी फरशी पुसायला घेतली आणि फरशी पुसल्याशिवाय काय मग ते बरं वाटत नाही, काम झाल्यासारखं वाटत नाही कपडे आणि फरशी पुसल्याशिवाय, कारण धूळ इतकी प्रचंड असते ना, बसू पण वाटत नाही, वारं पण इतकं सुटलेलं असतं. मग सकाळ संध्याकाळ दोन टाईम का होईना फरशी पुसावी लागते, पण आता आज काय एक टाईमच पुसली मी फरशी. नंतर इकडे आहे ना फरशी पुसून झाली ना की घर एक नंबर दिसतं आणि एकदम फ्रेश वाटतं आणि सगळं काम हलकं झाल्यासारखं वाटतं. तर बघू शकता घड्याळात पावणे पाच वाजलेत आणि इकडं माझे सगळं क्लीन करून झालं आहे. आता इथे एक सोफा होता ना, तर तो सोफा मी इकडे ठेवला आहे थोडा चेंज म्हणून, थोडा बदल म्हणून ठेवला आहे. आता नंतर आहे तर ते संध्याकाळी चहा वगैरे ठेवायला घेते, कारण ना त्याशिवाय काय मला असं एकदम बरं वाटणार नाही आणि फ्रेश वाटणार नाही. भांडी पण बघू शकता किती भरपूर होती भांडी आज. मग पहिला दुधाचा दूध पहिलं दूध पण संपलं होतं, मग पहिलं दूध घेऊन आली. मग एका साईडला दूध ठेवलं होतं तापायला आणि एका साईडला मग इकडं आहे तर ते चहा ठेवला होता. आणि मग चहा वगैरे घेतला आणि एकदम छान वाटलं. तनयनी पण येतात ते जेवण दुपारी लेट केल्यामुळं काय त्यानं खाल्लं नाही, नको म्हटला, कसं तरी होतं. मग नंतर म्हटलं जाऊ दे मी चहा घेते. तो त्याचं चाललं होतं खेळायचं, चहाला कलर बघू शकता किती भारी आला आहे. इकडे त्याचं खेळायचं चाललेलं कॅ कॅरमच्या ह्याच्या सोंगट्यासोबत, सॉरी त्याला काय म्हणतात काय मला आयडिया नाही. नंतर इकडं आहे ना चहा घेतला आणि छान असं निवांत चहा पीत बसली. आणि नंतर आहे तर ते संध्याकाळी स्वयंपाकाला काय करायचं त्याचाच विचार येतो नंतर चहा पिताना मनात. नंतर संध्याकाळी मी येताना जेव्हा दूध आणायला गेलं तेव्हा येताना शेंगा घेऊन आले होते ह्याच्या घेवड्याच्या, मग त्या आणल्या कारण सकाळच्या भाजीसाठी म्हणून. त्या पण नंतर सोलाच्या होत्या, लसूण वगैरे आहे तो सोलायचा होता. सकाळची कामं झाले की संध्याकाळी विचार येतो मनात काय बनवायचं, संध्याकाळ झाली की सकाळचा विचार येतो मनात काय बनवायचं. हे असंच आपलं दिवसभराचं रुटीन चाललेलं असतं, हे असंच चक्र चालू राहतं नेहमी. तर बघू शकता एवढ्या शेंगा सोलायला घेते, कारण सकाळच्या डब्याची तयारी करायची आहे त्यासाठी.
तर चला, आजचा vlog आहे ना तर तो इथेच एंड करते. खूप दिवसांनी vlog आला आहे, त्यामुळे चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. भेटूया नवीन पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.